नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत.
चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आजची जी रेसिपी आहे ना, ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. ती म्हणजे अशी की हवा खूप खराब आहे सध्या, कधी ऊन कधी पाऊस, अशामुळे पोटाचा काही काही वेळेस त्रास होतो आणि सगळ्याच घरांमध्ये ही कंप्लेंट असते, अगदी लहान मुलांपासून. तर काही काही अजीर्ण होतं किंवा काही काही वेळेस पोट फुगल्यासारखं वाटतं किंवा जेवण झाल्यानंतर पोट जड झाल्यासारखं वाटतं, असं वाटतं आता भूकच नाहीये, तोंडाला चव नाहीये, आता जेवणच नको. अशा सगळ्या ज्या काही तक्रारी आहेत याच्यावरती एक छानशी रेसिपी मी आज तुमच्याबरोबर घेणार आहे. ती म्हणजे आमसुलाचं सार करायचंय. आमसुलाचं सार हे अतिशय औषधी आहे आणि चविष्ट पण आहे. तर ह्या सगळ्या ज्या तक्रारी आपल्याला खराब वातावरण असल्यामुळे किंवा काही बाहेरचं खाण्यात आल्यामुळे पोट जे बिघडतं त्याच्यासाठी काही काही वेळेस असा त्रास होतो, तर त्याच्यासाठी आमसुलाचं जे सार असतं ना, हे अतिशय औषधी असतं आणि पाचक पण असतं. तर ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला बघूया. चला आज आपण बघूया पाचक, औषधी आणि गुणकारी असं आमसुलाचं चविष्ट सार कसं करायचं ते. ही 15 ते 20 आमसुलं मी भिजत टाकली होती अर्धा तास आधी. या रेसिपीसाठी अर्धा तास आधी 15 ते 20 आमसुलं भिजत टाकायची आणि 15 ते 20 आमसुलं जी मी भिजत टाकलेली आहे ही रेसिपी 4 ते 5 जणांसाठी सफिशियंट आहे. आता हे बघा, हे आमसुलं छान मस्तपैकी भिजलेली आहेत. तर आता आपण काय करायचं, ही आमसुलं जी आहेत ही मस्त आपण चिंच कोळून घेतो की नाही, पिळून अशी घेतो, तशी ही आमसुलं मस्तपैकी आपण याच्यामधून कोळून घेऊया. हे बघा, ही जी आमसुलं आता मस्तपैकी भिजलेली आहेत ही मस्तपैकी आपण आता काय करायचं, अशी याच्यामध्ये छान चिंच जशी कोळतो तशी कोळायची, म्हणजे अशी घट्ट पिळून घ्यायची. याचा सगळा जो रस आहे हा पूर्ण याच्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणून अर्धा तास आधी ही आमसुलं आपण भिजवलेली आहेत. अगदी लगेच भिजवून होणार नाही, अर्धा तास आधी भिजवायची, म्हणजे तो पूर्ण त्याचा अर्क जो आहे हा खाली उतरतो. हे बघा, हे असं लाल लाल पाणी निघतं. छान कोकणातनं आणलेली आमसुलं आहेत. ही सगळी आमसुलं जी आहेत ना ही मस्त मी पिळून घेते. आणि आता घट्ट असं लालसर पाणी जे आहे, एखादा आमसूल याच्यात राहू दिला तरी सुद्धा चालेल. हे बघा, हे छान असं लालसर पाणी याच्यामध्ये आलेलं आहे आणि हे पाणी घट्ट आहे. तर आपण काय करूया, ह्याच्यामध्ये अजून एक लोटी पाणी मी याच्यामध्ये घालणार आहे. एक लोटी पाणी म्हणजे 4 वाट्या पाणी एका लोटीमध्ये माझ्याकडे मावतं. तर ही 4 ते 5 जणांसाठी रेसिपी आहे. तर हे ऑलरेडी 1-1.5 वाटी पाणी याचं झालेलं आहे. आता मी 4 ते 5 वाट्या पाणी अजून याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, आणि हे जे पाणी मी याच्यामध्ये घातलंय, आता ह्या पाण्यामध्ये काय करायचं, ओलं खोबरं जे आहे हे ऑप्शनल आहे, पण ओलं खोबरं लावल्यामुळे चव खूप छान लागते, म्हणून हे ओलं खोबरं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून ते असं दिसतंय. तर हे ओलं खोबरं याला आपण लावणार आहोत ह्या आमसुलाच्या साराला, खूप सुंदर लागतं. तुम्हाला ओलं खोबरं नसेल लावायचं, तुम्ही नाही लावलं तरी सुद्धा चालेल, पण मला खूप आवडतं आणि ओलं खोबरं लावल्यानंतर अजून चव जास्त वाढते, म्हणून मी हे ओलं खोबरं याच्यामध्ये आत्ताच याच्यामध्ये कालवून घेणार आहे. हे बघा, याला हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून असं ते झालेलं आहे. आणि हे मी ऑनलाईन मागवलं होतं ओलं खोबरं, म्हणून ते असं वडीच्या स्वरूपात दिसतंय. तर आता हे सगळं ओलं खोबरं मी याला लावते, हे बघा. आणि आता हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे उकळल्यानंतर आपोआप विरघळून जाईल. ह्या रेसिपीसाठी, हे जे आपण आज रेसिपी बघतोय याच्यासाठी साजूक तूप आवश्यक आहे. आमसुलाच्या साराला कधीही तेलाची फोडणी द्यायची नाही, एवढं लक्षात ठेवा. ते चांगलं लागत नाही आणि ते गुणकारी पण होत नाही, याच्यामुळे तूप मस्त आहे. या साराला तुपाचीच फोडणी देतात. साधारणतः 2 चमचे साजूक तूप घेतलंय, त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर जिरे चांगले तडतडू द्यायचे. सोपी रेसिपी आहे पण गुणकारी आहे आणि पाचक आहे. लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत अतिशय गुणकारी अशी रेसिपी आहे आजची. आता याच्यामध्ये गॅस मी थोडा मीडियम करते आणि याच्यामध्ये 2 मिरच्यांचे तुकडे मी घेतले हिरव्या मिरचीचे. तुम्ही तिखट पण घालू शकता. खोबरं जर तुम्ही ह्या आमटीला लावलं, एक टीप लक्षात ठेवा, ओलं खोबरं जर या आमटीला लावलं तर हिरवी मिरचीच घालायची आणि ओलं खोबरं तुम्हाला नसेल लावायचं तर मग तुम्ही तिखट घातलं तरी सुद्धा चालेल, कारण मिरची आणि खोबरं यांचं कॉम्बिनेशन आहे आणि खोबरं नसेल लावायचं तर तुम्ही तिखट घातलं तरी सुद्धा चालेल. आता याच्यामध्ये हिंग घालायचा. हिंग, हळद याच्यामध्ये घालायची नाही, लक्षात ठेवा, हळद घालायची नाही. आणि आता हे सगळी ही फोडणी झाल्यानंतर चांगली फोडणीला मस्त तडका बसलेला आहे. आता हे झाल्यानंतर हे जे साराचं पाणी आहे हे आपण याच्यामध्ये टाकूया.
तुम्हाला वाटलं खोबरं कमी वाटतंय तर तुम्ही वरून सुद्धा परत खोबरं याच्यावर लावू शकता. <clears throat> म्हणजे जर जास्त घट्ट आवडत असेल तर. हे सार थोडंसं पातळच असतं, पण तुम्हाला समजा खिचडी बरोबर किंवा भाताबरोबर घ्यायचं असेल तर थोडासा घट्टपणा पाहिजे, म्हणून मग तुम्ही खोबरं लावू शकता तुमच्या अंदाजाने, जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी त्याप्रमाणे. आता मी याच्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड करते, कारण मला ते थोडं पातळ वाटतंय म्हणून खोबरं मी थोडं याच्यामध्ये खोबरं ॲड केलं. कोथिंबीर, कढीपत्ता तुमच्या आवडीनुसार घातला तरी चालतो, पण कढीपत्ता नाही घालत ह्या याला, म्हणून मी नाही घातला. तुम्हाला आवडत असेल तुम्ही घातला तरी सुद्धा चालेल. गॅस मी मोठा करते. अंदाजाने आपण आता याच्यामध्ये मीठ घालूया. <coughs> मीठ घालते मी याच्यात अंदाजाने मीठ. ही आजची रेसिपी अतिशय गुणकारी आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही सारखं सांगताय, पण खरंच ही रेसिपी खूप गुणकारी आणि तसंच पाचक पण आहे. ह्या सारामुळे अपचन, अजीर्ण हे त्रास जे आहेत ना, हे लगेच त्वरित कमी होतात. हे बघा, खूप छान लागतं. मुगाच्या डाळीची जी पिवळी खिचडी असते त्याच्याबरोबर हे सार अतिशय उत्तम लागतं. नुसत्या गरम एका वाफेच्या पहिल्या वाफेच्या भाताबरोबर सुद्धा हे सार खूप छान लागतं. आणि ह्या रेसिपीसाठी जसं तूप मस्ट आहे तसा गूळ पण मस्ट आहे. एक वाटी गूळ मी घेतलेला आहे, तो एक वाटी गूळ मी याच्यामध्ये घालते, कारण हे सार जे आहे हे आंबट गोड असतं, म्हणजे गूळ पण मस्ट आहे. इतर भाज्यांच्या वेळेस मी सांगते की गूळ ऑप्शनल आहे, आमसुलाच्या सारासाठी गूळ हा मस्ट आहे. हे बघा, खूप छान लागतं, नक्की करून बघा. आणि असं एकदा दोनदा छान खळाखळ उकळी येऊ द्यायची, गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं. मग नंतर तुम्ही अगदी 1-1.5 तासांनी जरी सुद्धा घेतलं किंवा नुसतं कधी खायची इच्छा नसते, कधी तोंडाला चव नसते, अशा वेळेस तुम्ही वाटीत घेऊन नुसतं चमच्यानी जरी हे सार प्यायलात ना तरी सुद्धा सुपासारखं खूप छान लागतं. जसं काही सूप आमसुलाचं असं छान लागतं ते. तर आता याला छान उकळी काढून घेऊया आणि मग मी बोलते तुमच्यासोबत. हे बघा, आमसुलाच्या साराला एकदम छान अशी खळाखळ उकळी आलेली आहे, गूळ पण सगळा मेल्ट झालेला आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कळवा. चला, आजचं आमसुलाच्या साराचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला, कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. खूप छान आहे, चविष्ट तर आहेच आहे पण गुणकारी पण तेवढीच आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.